रमेश पाटील बोलतोय का एक प्रश्न विचार बघा तुम्ही खरं अगर मला एकच प्रश्न एक उत्तर द्यायचं तुम्ही हा बोला की जात विचार बाबी तुम्ही कोणत्या समाजातून येतात नाही जात सांगू शकत मी ओबीसी समाजातून येतो का तुम्ही महानगरपालिकेला बॅनर लावले होते की बायको मिळेल का बायको तिथं नाही का समाधान नाही समाधान झालं सर्व समाजाचे भेटले तुम्हाला नाही नाही तिथे नाही समाधान झालं का तुमचा औरंगाबादला दोन हजार बावीस मध्ये तुम्ही बायको मिळेल का बायको म्हणून बॅनर लावणारे तुम्ही आणि ओबीसी समाजाला सेवा देता अहो पाटील साहेब जर आपण व्यवस्थित बोलायचं असतं आपण जर बॅनर लावणारी माणसं ओबीसी समाजाच्या आय माय वर अहो तुम्ही किती वेळा किती जणांना फोन केले काय केले ते आमच्याकडे डिटेल आहे का हा मग एक सांग आम्ही जरी मराठा तुम्ही आमच्या घरी येऊन बघा आमच्या दोन दोन तों भावांनी लव्ह मॅरेज केलेलं आहे लव मॅरेज करू द्या काही करू द्या पण तुम्ही कशाला जोर लावला होता मध्ये फोन करून ह्याला दम, दम दे त्याला दम दे त्याला शिवे दे तुम्ही द्या ना मग शिंदे साहेबांना दम लावा तुम्ही अहो शिंदे साहेब तुम्हाला तुम्हाला असले धंदे त्यात आम्हाला नाही जमत स्वतः धंदे करतात ते ह्या ओबीसी चा बारीक समाजाचा नेता बघायचा त्याला फोन करायचं दम द्यायचं असले धंदे बंद करा आता मग नाही धंदे बंद करा ते करा बारेट. ना आता एकनाथ ला करा पाटील उपोषणाला बसल्यात परत का नाही जाबना विचारू शकत करू शंभर टक्के टक्के करू का नाही करू शकत दोन्ही कधी आतापर्यंत तुमचं